Hingoli लोकसभेचे भाजपचे बंडखोर उमेदवार शिवाजीराव जाधव यांचं बंड थंड करण्यात shivsena भाजपला यश आलंय. राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी हिंगोलीतील जाधव यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांची समजूत काढली. दोघांमध्ये बंद दाराआड एक तास चर्चा झाली. त्यानंतर जाधव यांनी उमेदवारी मागे घेण्याची घोषणा केली. जाधव यांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भाजपला धडकी बसली होती. मुख्यमंत्री त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि अरुण जेटली यांनी त्यांना उमेदवारी मागे घेण्याची विनंती केली होती.
माझ्यावर आणि पंकजाताईवर ही जबाबदारी आहे. मी मराठवाड्याचा समन्वयक म्हणून माननीय शिवाजीराव जाधव साहेबांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मला या ठिकाणी पाठवलेलं आहे, उद्धव साहेबांनी मला पाठवलेलं आहे. त्यामुळं त्यांनी आमच्या विनंतीचा मान ठेवला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या वतीनं माननीय शिवाजीराव जाधव साहेबांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. शिवाजीराव जाधव यांच्या उमेदवारी परत घेण्याच्या निर्णयामुळं हेमंत पाटील यांच्या विजयाचा मार्ग हा सोपा निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे आणि विजय हा आमचा या ठिकाणी होईल.
माननीय मुख्यमंत्री fadnavis साहेब, माननीय उद्धवजी ठाकरे यांनी विनंती केली आणि की बाबा हा माझा अर्ज मागे घ्यावा. आणि मी सुद्धा विचार केला की यदा कदाचित जरी मला खात्री असली, माझ्या कार्यकर्त्यांना खात्री असली की या निवडणुकीत मी जिंकून येणार आहे, पण यदा कदाचित जर अपयश आलं आणि माझ्यामुळे जर युतीचा उमेदवाराला पराभव पत्करावा लागला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.